मेरे गुरु, मेरे बड़े भाई चाचू का आज जन्मदिन है. आज हम लोग के लिए बहुत खुशी की बात है. मतलब हम लोग के लिए ऐसा लग रहा है जैसे त्योहार है आज. और ऊपर से आज 15 अगस्त है, आजादी का दिन है, एक तो खुशी का दिन, ऊपर से जुम्मा. भाई हमारे ऐसे है कि सभी मजहब के लोगों को इज्जत देते हैं और उनको प्यार करते हैं और उनके हमेशा बैकअप देते हैं अच्छे कामों के लिए. भाई आज दरगाह पे भी गए, वहां पे भी कई मुसलमान थे, भाई लोगों ने दुआ किए भाई के लिए. आज बहुत बहुत खुश है हम लोग. अभी क्या हो रहा है, ये कहूंगा कि भाई की
उनके भविष्य के लिए.
उनके, हाँ, ये कहेंगे, अल्लाह से यही दुआ करूंगा कि भाई हमेशा हमेशा खुश रहे, तंदुरुस्त रहे और हमेशा लोगों की मदद करते रहे और हॅपी बर्थडे भाई.
आज 15 ऑगस्ट आहे. चाचूंचा विषय बोलायचं तर ते आमचे बॉसच आहेत आणि चाचूला मानणारा युवा वर्ग आहे तो खूप भयंकर आहे. आता एवढा मोठा कार्यक्रम झाला बर्थडे नियोजनानं, जेवण होतं, भरपूर जागून मुलं, मित्रमंडळी किंवा युवा पिढी आलेले आणि चाचूंला तर मानणारा एवढा वर्ग आहे की तो बोलता येणार नाही. म्हणजे आमचं सातारा गाव आहे, साताऱ्यापासून जर जर पाहिलं तर मुंबईपर्यंत चाचूंचे भरपूर फॅन आहेत आणि चाचूंना मी वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या दोस्ती मित्र मंडळातर्फे देतो, आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे देतो. नसीमभाई बोललेच आता की आज जुम्मा होता, 15 ऑगस्ट आहे, सगळे हा लोकांना भेटीगाठी घेऊन सर्व काही नियोजनबद्ध सगळं काम सगळे आम्ही मित्रमंडळी खूप छान पद्धतीने केलं. चाचूंना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि म्हणजे
सर्वात पहिले 79 वर स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि आज आमचा बॉस आणि आमचे गुरु श्री सुजित सुतार चाचू, जे आमचे समाजसेवक आहे पूर्ण नवी मुंबईचे, म्हणजे जिथे गेले तिथे त्यांचं नाव आहे आणि जेवढे युवक पोरं आहे ते त्यांचे म्हणजे चाचूंचे फॅन आहेत ते. म्हणजे चाचूंचा वाढदिवस इथंच नाही, बँकॉकमध्येही तिथं सेलिब्रेट केला गेलाय.
त्या महाराष्ट्राने बँकॉक मध्ये पण लीला क्लब मध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केलाय.
सेलिब्रेट केलं गेलंय आणि सकाळपासून अन्नदान करतोय, वही वाटप करतोय लहान पोरांना, ज्यांना गरजेचं आहे त्यांना वही वाटप वगैरे केलंय. जे आश्रममध्ये जे ज्यांचं कोण नाही त्यांना जेवण म्हणजे त्यांचं एक ते रोज म्हणजे तिथलं जेवण म्हणजे असं त्यांना काहीतरी स्पेशल असं आज वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना हे केलं आणि त्यांच्यासोबत आम्ही 15 ऑगस्ट आणि चाचूचा वाढदिवसही सेलिब्रेट केलं. आणि चाचूचं आयुष्य एवढं मोठं म्हणजे एवढं अजून ते दिवसेंदिवस अजून वर्क म्हणजे एकदम चांगलं हे काम करायला एवढंच आमचे हे आणि विश हॅपी बर्थडे चाचू.